सर्व सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनींना माझा सप्रेम जय महाराष्ट्र. हयातीचं प्रमाणपत्र देऊन मी नुकताच बँकेतून आलेलो आहे. आपण दोन पावलं पुढे असता याची मला कल्पना आहे, तरीसुद्धा काहींची फेरी वाचावी याकरता मी आपणापुढे अपडेट देण्यासाठी आलेलो आहे. निवृत्तीवेतन ज्या बँकेत जमा होते त्या शाखेत जाऊन कर्मचाऱ्याकडे हयातीचे प्रमाणपत्राच्या नमुन्याची मागणी करावी. नमुना भरत असताना पी पी ओ नंबर अर्थात निवृत्ती वेतन आदेश क्रमांक भरावा. पेन्शनरचे नाव, निवृत्तीचा दिनांक, सध्या असलेले वय भरावे. तसेच बँकेचे नाव आणि शाखा. खाली सही करावी. सहीच्या खाली मोबाईल नंबर भरण्यात यावा. या फॉर्मसोबत आधार कार्डाची झेरॉक्स आणि पॅन कार्डाची झेरॉक्स जोडून तो बँक कर्मचाऱ्याकडे जमा करावा. त्यानंतर घोषणापत्राची मागणी करावी. घोषणापत्रामध्ये आदेश अनुक्रमांक आणि नाव पाहून त्यासमोरील री एम्प्लॉई आणि री मॅरिड कॉलममध्ये नो नो असे लिहावे आणि त्याच्यात पुढील कॉलममध्ये आपली सही करावी आणि सहीच्या खाली दिनांक टाकावा आणि ते बँक कर्मचाऱ्यांकडे परत द्यावे. आता आपली प्रोसिजर पूर्ण झालेली आहे. धन्यवाद.